बिस्मिल्लाह अलाउद्दीन शेख. फिर हमारे घर वाले बरस भरा उनके पास चले. पहला 15-20 बरस उनके कन काम करे, काम करते कन पगार दिया नहीं आडम मास्तर हमारे घर वाले को. फुकट फिरे, 10 बारी जेल में गए. फिर जेल में गए, जोरू बच्चे कहीं नहीं, क्या कहीं नहीं, हमारा हमें कैसा वनवासी काढ़े, हमें काम कर करे हमें. फिर करने में अब भी उन्होंने कारखाने में काम जाते थे, अभी कारखाने वाले भी काम को नहीं लेने लगे उन्होंने. फिर एक बरस बरस उन्होंने चले कि चले तो मुझे झाड़ू पोछा को दो, मुझे भी 5-6 हजार पगार दो, मेरे दोनों दोनों जोरा देखता बेटा था उसके अल्लाह का, मेरे बेटे का इंतकाल हो 3 बरस हुआ. मेरा मैं कैसा तो करता करो, 3 बारी गए तो एक बारी घर में से बाहर हकाले उसे, ऐसा पर ढकल को लगा दिए. ऑफिस में से 2 बार ढकल लगा दिए. फिर परसों ढकल लगा दिए, उनके सिर को फैट बैठा. ये मैं क्या तो कर लिया था, मैं फांसी लेता, फांसी लू नको, इतने दिन अपन कैसा तो खाई नको का, तो उन्होंने सुने नहीं. देखो उनके सिर को प्यास पटा, उन्हें येडे हुए सका हुए महीना भर हुआ.
अब आपकी मांग क्या है?
अमान हम देखो गुना दाखिल करना, हमारा इंसाफ हमना देना.
नमस्कार, मी मेहबूब बागवान, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती महाराष्ट्र प्रदेश संघटक. आमच्या गल्लीतले हे रहिवासी आहेत. फातिमा बिस्मिल्ला शेख यांचं नाव. यांना मी एक 25 वर्षापासून ओळखतो. यांचे घरचे जे आडम मास्तरपाशी 25 ते 30 वर्ष झाले तिथं काम करत आहेत. काम करत असताना त्यांना आजपर्यंत 1 रुपया पगार नव्हती.
बिगर पैसे करे.
विना मोबदला त्यांनी त्यांच्यापाशी आतापर्यंत काम करत होते. जेव्हा त्यांचं वय झालं, त्यांना चालता फिरता येई नाही, तर त्यांनी मला दवाखान्यासाठी म्हणून किंवा माझ्या घर चालना भागण्यापेक्षा असं मला कमीत कमी एक 2-4 हजार रुपये मला महिना पगार द्या असं त्यांनी मागणी केलं असता त्यांना तिथनं हाकलून दिलेलं आहे. माझ्या ऑफिसमध्ये यायचं नाही म्हणून त्यांचे कर्मचारी असू दे, त्यांनी असू दे, त्यांना तिकडनं हाकलून दिले. हाकलून देऊन जे आहे 2-3 वेळा त्यांनी जाऊन अजून प्रयत्न केले की मला न्याय द्या, मला न्याय द्या, ते न्याय त्यांना दिलेला नाही. 2-3 वेळा झाला, मग हिने शेवटी फाशी घेऊन त्यांचा डेड झालेला आहे.
कधी झाली ही घटना?
घटना आज सकाळी 11 वाजता कळालं सगळ्यांना.
कुठं घडली घटना?
आडम मास्तर ऑफिसमध्ये.
हो. आता तुमची
12 वाजता.
11 ते 12.
11 ते 12च्या दरम्यान झालेली आहे.
तुमची मागणी काय आता?
गुन्हा दाखल करायचा.
गुन्हा दाखल. येस.
अजून हे कसं झाली त्यांच्यावर पण दाखल व्हावं लागेल. त्यांनी स्वतः घेतले का त्यांना कोण दिले त्यांच्यावर पण कारवाई पाहिजे.